टाकवडेचे ग्रामदैवत श्री करवीर यात्रेस आजपासून सुरुवात. टाकवडे येथील ग्रामदैवत श्री करवीर यात्रेनिमित्त विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. गुरुवारपासून यात्रेस सुरुवात होणार आहे. गुरुवार दिनांक 12 रोजी सकाळी 7 वाजता श्री करवीर देवास अभिषेक व महापूजा होणार आहे व पूजेनंतर 11 वाजता अक्कमादेवी भजनी मंडळ यांच्या भजनाचा कार्यक्रम होणार आहे. तरी शुक्रवारी सायंकाळी 5 वाजता अभिनेता सूरज चौगले यांचा कोल्हापुरी तडका होम मिनिस्टर अर्थात खेळ पैठणीचा हा कार्यक्रम होणार आहे. त्यासाठी पहिलं बक्षीस आहे पैठणी साडी, द्वितीय क्रमांक सोन्याची नथ, तर तृतीय क्रमांक कुकर व त्याचबरोबर आकर्षक भेटवस्तू देण्यात येणार आहे. तसेच शनिवार रोजी सायंकाळी 8 वाजता ह.भ.प. काशीद महाराज कारदगा यांच्या कीर्तन होणार आहे. तर रविवार सकाळी 8 वाजता बिनदाती खोंड हातात धरून पळविणे ही स्पर्धा होणार आहे. यासाठी बक्षिसे 3000, 2000, 1000 रुपये अशी आहेत. तर सायंकाळी 7 वाजता भव्य धनगरी ढोल वादन स्पर्धा आहे. यासाठी 7000, 5000, 3000 अशी बक्षिसे देण्यात येणार आहे. तरी सर्वांनी सदर कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन करवीर यात्रा कमिटीच्या वतीने करण्यात आले आहे.